आजी फार जेवण भारी झाले.
चांगलं झालं, छान.
ही बघा, आता आमच्या ऊसाला तोड चालू आहे. तेव्हा ह्यासाठी आम्ही कामगारासाठी चिकन बिर्याणी करणार आहे. एक कि एक किलो चिकन आणले आणि एक किलो तांदूळ घेऊन आलेलो आहे. आता बघा, मालकिनीला बिर्याणी करायला होतो की आता एक किलो चिकन आणले आणि एक किलो तांदूळ आणले, याची बिर्याणी कर.
घेतलं हे धुवून घेऊया. पहिल्यांदा आपण चिकन वाफलून घेऊया. घेतली पात्याला चुलीवर ठेवूया. काय काय टाकूया. ह्यात हळद टाकूया. चांगला भाजला, ह्यात चिकन टाकूया. आता ह्यात मीठ टाकूया. टाकूया यामध्ये चिकन चांगलं वाफाळतंय. आता पाणी वतायचं, मग चिकन खाली लागत नाही. आता चिकन शिजले का बघूया. चिकन शिजले. रसा करायचा आहे, बिर्याणी करायची आहे. मग ह्यात आपण आळणी पाणी काढायसाठी पाणी ओतूया. आळणी पाणी काढून घेतले. आता चिकन बी एका ताटात काढून घेऊया. आळणी पाणी काढून घेतले, चिकन काढून घेतले. आता अर्ध पाणी बिर्याणीला घालायचं आणि अर्ध्या पाण्याचा रसा करायचा. बिर्याणी करायला टोप चुलीवर ठेवूया. या कांदा टाकूया त्यात. त्या तेलात चांगला भाजून घ्या.
आता ह्यात टमाटा टाकूया, भाजून घ्या. दोन चार हिरव्या मिरच्या बी घालायच्या. तेजपत्ता तेजपत्ता टाकूया. आता हे टाकू, आलं लसणाची पेस्ट टाकूया. चांगलं भाजून घेऊया. टाकूया, मसाला टाकूया. आता घेऊया. अर्धा आळणी पाणी ओतूया. तांदूळ शिजायला पाणी ओतूया. पाण्याला उकळी आली की तांदूळ टाकायचं. चिकन शिजताना मीठ टाकलं होतं, आता तांदळाच्या अंदाजानं मीठ टाकायचं. आता ह्यात उकळी आली, आता ह्यात तिखट तिखट टाकूया. हे भातात मिक्स करून घ्यायचं चिकन. या ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया. आर बाहेर वाढला या ह्याच्यावर बिर्याणी पात्याला ठेवूया, मग चांगलं उपाडतं. रसा करायला पात्याला चुली ठेवले. आता तेल ओतते त्यात. शिजलेला टमाटा टाकूया. भाजला, आता मसाला टाकूया त्यात. काय आता ह्या चटणी टाकायची. शिजायला आळणी पाणी वतायचं. बघा, हे मसाला आता तेलात चांगला शिजलाय. आता ह्यात शिजलेला चिकनचं टाकायचं. आता ह्यात आपण आळणी पाणी काढलेलं वतायचं. आपल्याला रसा पाहिजे, आत मसाला पाणी वतायचं. चवीप्रमाण मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, येऊन द्यायची. चिकन रसा झणझणीत तयार आहे.
बिर्याणी रस्सा तयार आहे. कामगारासाठी ताट वाढून घेऊया.
हा
कसं झालंय?
आजी फार जेवण भारी झाले.
चांगलं झालं, छान.
असलं जेवण पाहिजे आजी.
दररोज असंच भेटू देवा ना.
लोकांना.